Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे तो उलन वर्क थालपस, ताटावरचा सुंदर रुमाल, चमकी लोकरपासून बनवलेला ताटावरचा रुमाल. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. त्यासाठी उलनचे हा सेट घेतलेला आहे. 12 नंबर क्रोशाची सुई घेतलेली आहे. स्टार्ट करूयात आपण या कामाला. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंग आपल्याला हा सेट यूज करायचा आहे. या पॉइंटला मॅजिक रिंग करायची आहे आणि मॅजिक रिंगमध्ये जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे टाकायचे आहेत. या रिंगमध्ये डबल क्रोशा यूज करायचा आहे. वेढा घेतलेला आहे आणि रिंगमध्ये आपला पहिला डबल क्रोशा झालेला आहे. पुढे पुन्हा पुढचा डबल क्रोशा, या पॉइंटला 4 डबल क्रोशे आपले झालेले आहेत. 5 double crochet, 6 double crochet, 7 double crochet, 8 double crochet, 9 double crochet, 10 double crochet, 10 double crochet या पॉइंटला ठेवलेले आहेत. आणि पुढे हा जो धागा आहे तो ओढायचा आहे आणि या पॉइंटला लॉक मारलेला आहे. पुढे बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये डबल क्रोशे यूज करायचे आहेत, खांब यूज करायचे आहेत आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या राऊंडमध्ये हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो या लुकमध्ये 2 डबल क्रोशे ठेवलेले आहेत आणि या एकाच लुकमध्ये 3 डबल क्रोशे ठेवलेले आहेत. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. जोपर्यंत योग्य शेपपर्यंत हा शेप तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. हा जो रुमाल आहे तो न्यू डिझाईनमध्ये घेतलेला हा रुमाल आहे. प्रत्येक लुकमध्ये टाके वाढवायचे नाहीये, ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला 2 डबल क्रोशे ठेवलेले आहेत, या पॉईंटला 2 डबल क्रोशे ठेवलेले आहेत. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटला 3 डबल क्रोशे ठेवलेले आहेत. एकाच लुकमध्ये डबल क्रोशे काही ठिकाणी 3 काही ठिकाणी 2 असे रिपीट केलेले आहेत. जोपर्यंत हा जो शेप आहे तो योग्य शेपपर्यंत आपलं काम येत नाही तोपर्यंत हे काम आपल्याला रिपीट करायचं आहे टाके वाढवण्याचं या सेटचं. बॅकलुकमध्ये डबल क्रोशा यूज केलेला आहे, खांब वापरलेला आहे. इथून पुढचे प्रत्येक राऊंड बॅकलुकमध्येच करायचे आहेत आपल्याला. इथून पुढे काम करताना जमिनीला समांतर राहील अशा प्रमाणातच आपल्याला टाके ठेवायचे आहेत. हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते आपल्याला टाके वाढवण्याचं, हा जो राऊंड शेप आहे या राऊंड शेपपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. तिथून पुढे डिझाईन बदलायची आहे. त्या पॉईंट हा जवळजवळ पहा फ्रेंड, या पॉईंटपासून आपण स्टार्ट केलेलं आहे. जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटला हा जो मध्य आहे मध्यापासून 4.5 इंचापर्यंत आपल्याला हा राऊंड शेप तयार करायचा आहे. हा जो राऊंड शेप आपण तयार केलेला आहे तो 4.5 इंचापर्यंत हा राऊंड शेप तयार करून घेऊयात आपण. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत टाके. हळूहळू स्टेप पार्ट टाके वाढवत या पॉईंटपर्यंत आपलं काम कंप्लीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. 4.5 इंचापर्यंत हे काम कंप्लीट आहे. आणि इथून पुढे काम करताना उलनचा कलर बदलायचा आहे आपल्याला या पॉईंटला. पहा, या पॉईंटपासून पुढे बॅकलुकमध्ये 1 double crochet, 1 chain, 1 chain आणि हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, सॉरी या पॉईंटला 2 चेन ठेवायचे आहेत. 2 चेन 1, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा. हा जो राऊंड आहे तो 2 चेन 1 डबल क्रोशा, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 double crochet, 2 chain 1 double crochet, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन 1, या पॉईंटला 2 लुक सोडून थर्ड लुकमध्ये काम केलेलं आहे या पॉईंटला. सॉरी, गॅप खूप मोठा होत आहे. हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा. हा जो राऊंड आहे तो 2 चेन 1 डबल क्रोशाचा हा राऊंड आहे. बॅकलुकमध्ये काम केलेलं आहे, बॅकलुकमध्ये काम केलेलं आहे. पुढे पुन्हा 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. एवढाच अंतर या ठिकाणी ठेवायचं आहे.
पहा फ्रेंड, या पॉईंटला हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा. हे असंच रिपीट करत जायचं आहे आपल्याला. या राऊंडला हेच काम रिपीट करायचं आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात, हे काम कंप्लीट करत आणि तिथून पुढचा जो राऊंड आहे तो त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि 2 चेन 1 डबल क्रोशा हा राऊंड कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला. आणि या पॉईंटला 2 चेन, हा जो पुढचा जो गॅप आहे या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे, पुढे पुन्हा 2 चेन आणि पुढचा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. इथून पुढचे प्रत्येक राऊंडला हेच काम रिपीट करत जायचं आहे आपल्याला. हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये 2 double crochet, 2 chain 2 double crochet, पुढे पुन्हा 2 चेन, हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन.
2 10.
पहा, पुढचा जो गॅप आहे हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशा. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हा जो शेप आहे तर थोडासा समांतर दिसत नाहीये. समांतर राहण्यासाठी या पॉईंटला चेन वाढवायची आहे. 2 चेन ज्या घेतलेल्या आहेत, 1 3 चेन ठेवलेली आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच हे करायचं आहे. शेप पाहतच जमिनीला समांतर राहील असा शेप पाहतच आपल्याला चेनचा आकडा ठेवायचा आहे. या पॉईंटला एक चेन वाढवलेली आहे, फक्त या पॉईंटलाच वाढवलेली आहे. जास्तीचे चेन वाढवायच्या नाही आहेत आपल्याला. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला चेन वाढवायची आहे. आणि या पॉईंटला 3 चेन 2 डबल क्रोशे घेतलेले आहेत. या पॉईंटला आहे 1 2 3 चेन, पुढचा जो गॅप आहे हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे.
हा जो रुमाल आहे तो समांतर राहील अशा प्रमाणाचा चेन ठेवायचे आहेत. इथून पुढे काम करताना 3 चेन 2 डबल क्रोशे हे रिपीट करायचं आहे. 1 2 3 chain 2 double crochet, 3 chain 2 double crochet. रुमालाचा shape पाहताच चेनचा आकडा ठेवायचा आहे आपल्याला, समांतर राहील अशा प्रमाणाचा चेनचा आकडा ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी चेन वाढवलेले आहेत. 1 2 3 चेन. या राऊंडमध्ये या पॉईंटपर्यंत 2 चेन ठेवलेले आहेत आणि या पॉईंटपासून पुढे 3 चेन ठेवलेले आहेत. शेप पाहतच हे काम ठरवलेलं आहे. 1 2 3 चेन, पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 3 चेन, हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 1 2 3 चेन 2 डबल क्रोशे. या राऊंडमध्ये 2 चेन काही ठिकाणीच वापरलेले आहेत आणि काही ठिकाणी 3 चेन वापरलेले आहेत. शेप पाहतच चेनचा आकडा आपल्याला ठरवायचा आहे. इथून पुढे काम करत जाताना जसं जसं रुमालाचा शेप वाढेल त्या प्रमाणात आपल्याला चेन ठेवायच्या आहेत. आणि याच्यानंतरचा आणखीन पुढचा जो राऊंड आहे, आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि 3 चेन 2 डबल क्रोशे या पॉईंटला थर्ड राऊंड स्टार्ट होत आहे आपला. या पॉईंटपासून पुढे 2 चेन, या पॉईंटला 1 डबल क्रोशा, या पॉईंटला 2 चेन आणि 3 चेन, सॉरी या पॉईंटला 3 चेन. आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 1 double crochet, sorry, या पॉईंटला 1 डबल क्रोशा ठेवलेला आहे आपण आणि या पॉईंटला 2 डबल क्रोशे. पुढे पुन्हा 2 chain, 2 chain, 2 double crochet. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे आपल्याला आणि ज्या पॉईंटला चेन वाढवण्याची गरज पडेल त्या पॉईंटला चेन वाढवायच्या आहेत. या पॉईंटला चेन वाढवण्याची गरज आहे. 3 चेन 2 डबल क्रोशे पुढच्या गॅपमध्ये केलेला आहे. शेप पाहतच चेनचा आकडा ठेवायचा आहे. ज्या पॉईंटला 2 चेनची गरज आहे त्या पॉईंटला 2 चेन आणि ज्या पॉईंटला 3 चेनची गरज आहे त्या पॉईंटला 3 चेन. या पॉईंटला 1 2 3 चेन, पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे, 1 2 3 चेन, पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे. शेप पाहतच चेनचा आकडा ठरवलेला आहे. हा राऊंड आपण आत्ता या पॉईंटला स्टॉप करूयात आणि इथून पुढचं जे काम आहे ते पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.